मुंबई येथे मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला ओबीसीतील आरक्षण देतो असं जाहीर केलं रात्री अडीच वाजता जे आर पारित केलं आणि सकाळी अकरा वाजता त्यांनी त्या ते ठिकाणी जाहीर भाषण केलं खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाची दिशाफूल केलेली आहे सत्तावन्न लाख ज्या नोंदी ते म्हणत आहेत ते सत्तावन्न लाख नोंदी यापूर्वीच ऑलरेडी कुणबी प्रमाणपत्र घेतलेले लोक आहेत दुसरी गोष्ट त्यांनी सगळ्यांचे गुन्हे माफ करू असं जे जाहीर केलं आहे त्यांना तो अधिकार नाही गंभीर गुन्ह्यामध्ये कोणत्याच राजकीय नेत्याला किंवा पंतप्रधानाला नव्हे तर देशाच्या पंतप्रधानाला नव्हे तर राष्ट्रपतीला सुद्धा ते अधिकार नाहीत त्यांनी ते जाहीर करून ती सुद्धा दिशाभूल केली आणि ओबीसी समाजावर त्यांनी अन्याय केलं आमचं घात केलं आमच्याशी ते खोटे बोललेत आणि वारंवार म्हणायचे की आम्ही ओबीसीला धक्का लावत नाही अरे ओबीसीला धक्का लावायचं नाही ओबीसीच्या घरावर तुम्ही बॉम्ब टाकून दिलं आहे आणि आमचे जे गोरगरिबाचे पोर आहेत ते आता देशोधडीला लागले त्यांना गुलामगिरी केल्याशिवाय आता पर्याय नाही आम्ही आता उद्याला पाच त पाच वाजता छगन भुजबळ साहेबांना विनंती करणार आहे त्यांना राजीनामा देऊन संपूर्ण मरा महाराष्ट्रातील ओबीसी समाजासाठी रस्त्यावर उतरावं अशी आम्ही त्यांना विनंती करू आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही रस्त्यावरची लढाई कोर्टाच्या लढाईत आणि सर्व बाब बाबीनं बाद या ठिकाणी ओबीसी समाज या महाराष्ट्रामध्ये पेटून उठल्याशिवाय राहणार नाही जर ओबीसी न्याय द्यायचं असेल तर भुजबळ साहेबांनी त्याग केलं पाहिजे असं आमची मानसिकता आहे कारण आम्ही कार्यकर्ते आहोत ही माझीच मानसिकता नाही तर संपूर्ण ना या महाराष्ट्रातील आणि भटक्याची बलुतेदारांची मानसिकता आहे आणि ते देतील अशी आम्हाला खात्री आहे आणि दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी पासून प्रत्येक तालुकाने आम्ही त्यांची जाहीर सभा घेऊ आणि या महाराष्ट्राच्या सरकारला दाखवून देऊ तुम्हाला आम्ही कसे उलटून टाकतो ते